नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी आणखी एक चांगली योजना बनवली आहे, ज्यामध्ये मला महिलांना वर्षाला तीन सिलेंडर हे मोफत मिळणार आहेत. जी ज्या योजनेचे नाव म मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असे आहे. तर व्हिडिओ या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे पात्रतेचे निकष, फायदे, अर्ज प्रक्रिया, कागदपत्रे या सर्व बाबींवर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. जी की महाराष्ट्र सरकारने राज्यात राहणाऱ्या कुटुंबासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही सुरू केली आहे. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पाच जणांच्या कुटुंबाला वर्षाला तीन मोफत पेट्रोल सिलेंडर मिळणार आहेत. ज्या गरजू कुटुंबांना त्यांच्या कुटुंबाची आर्थिक मदत करता येत नाही, अशा कुटुंबांना सरकार मदत करण्याचा निर्णय करण्यासाठी हा कार्यक्रम सुरू केला सुरू केला आहे. महाराष्ट्राच्या महायुती सरकारने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची व्याप्ती वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यास दरवर्षी तीन पेट्रोल सिलेंडर मोफत भरण्याच्या क्षमतेव्यतिरिक्त पंधराशे रुपये मासिक भत्ता मिळण्याची परवानगीसुद्धा समाविष्ट केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली अन्न व नागरी पुरवठा विभागाने या संदर्भातील शासकीय ठराव मंगळवारी जाहीर केला आहे. हा उपक्रम कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. आता बघूया मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे प्रमुख उद्दिष्ट काय आहे. या कार्यक्रमाअंतर्गत पाच जणांच्या कुटुंबाला दरवर्षी तीन मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहेत. ही घोषणा विशेषतः महत्त्वपूर्ण आहे, कारण ह्या वर्षी ऑक्टोबरमध्ये राज्यात निवडणुका होणार आहेत आणि ही योजना लोकांसाठी सामाजिक सुरक्षिततेच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. महाराष्ट्रातील कुटुंबांना आर्थिक मदत देणे हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा प्रकल्पाचे प्राथमिक उद्दिष्ट आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून गरजू कुटुंबांना आर्थिक व सामाजिक मदत ही केली जाणार आहे. आता बघूयात या योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे काय आहेत. आवश्यक कागदपत्रांमध्ये आधार कार्ड, पासपोर्ट आकाराचा फोटो, पॅन कार्ड, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा, कौटुंबिक कौटुंबिक I D पुरावा, जात प्रमाणपत्र असे प्रमुख कागदपत्र या योजनेचा अर्ज करण्यासाठी लागणार आहेत. तसेच या योजनेच्या पात्रता म्हणजे फक्त पाच व्यक्ती असलेल्या कुटुंबानेच हा अर्ज करणार करावा लागणार आहे. तसेच उमेदवार म्हणजे जे कुटुंब E W S, S C आणि एस टी याचा सदस्य अस असले तर जे त्यांना हा अर्ज करता येणार आहे. हा उपक्रम केवळ आर्थिकदृष्ट्या वंचित गटातील लोकांसाठीच उपलब्ध करण्यात आला आहे. प्राप्तकर्त्यांकडे सक्रिय शिधापत्रिका असणे आवश्यक आहे. तसेच या उपक्रमाचा लाभ फक्त महाराष्ट्र राज्यातील रहिवाशांनाच उपलब्ध होणार आहे. लाभार्थीचे वार्षिक उत्पन्न हे सरकारने लागू केलेल्या उत्पन्नाच्या मर्यादेत असणे आवश्यक आहे. आता बघूयात या योजनेचे फायदे काय आहेत. या उपक्रमातून देण्यात येणारा गॅस सिलेंडरचा वापर करून राज्यातील नागरिकांना अन्न लवकर शिजवता येणार आहे. त्यामुळे त्यांचा वेळ आणि पैसा हे दोघे वाचणार आहेत. या उपक्रमाअंतर्गत L P G petrol cylinder प्राप्त प्राप्त करण्यासाठी राज्यातील पात्र कुटुंबातील रहिवाशांनी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना महाराष्ट्र दोन हजार चोवीससाठी ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे.
जे या योजनेची अधिकृत वेबसाईट सुरू झाल्यानंतर आपल्याला करता येणार आहे. या योजनेच्या अंमलबजावणीमुळे राज्यातील सर्व आर्थिकदृष्ट्या वंचित कुटुंबाच्या घरात गॅस सिलेंडर उपलब्ध होणार असून त्यांना लाकूड, शेण आणि कोळसा वापरून चुलीवर स्वयंपाक करण्यापासून मुक्त करणे तसेच स्टोव्हच्या धुरामुळे होणारे पर्यावरण प्रदूषण थांबवणे यामुळे कमी होणार आहे. तसेच महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पाच जणांच्या कुटुंबाला वार्षिक तीन पेट्रोल सिलेंडर मोफत मिळणे हे अपेक्षित झाले आहे. या सदर योजनेची अर्ज प्रक्रिया ही अजून चालू झालेली नाही आहे. जेव्हा चालू होईल तसे आपल्याला आपल्या चॅनलवर ही कळवण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्याला सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब करणे हे गरजेचे आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.